न चोळता किंवा हात न भरता आंब्यांचा सोप्या पद्धतीने रस काढायचा असेल ना, तर आधी आंबे बुडत्या पाण्यात किमान अर्धा तास तरी ठेवायचे. त्यामुळे त्यावर असलेली माती निघून जाते, त्याचप्रमाणे त्यामध्ये असलेली उष्णताही कमी होते, कारण आंबे हे गरम असतात. आंबे स्वच्छ धुवून झाले की ते पुसले नाहीत तरी चालतात. मग सर्वच आंबे एका प्लेटमध्ये ठेवून सुरीच्या साहाय्याने अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आणि त्यानंतर त्या मोठ्या फोडींना सुरीनेच पुन्हा असे छोटे छोटे कट द्यायचे. त्यामुळे आंब्याचा गर हा लवकर सुटा होतो. अशा प्रकारे सर्वच्या सर्व मोठ्या फोडींना एकत्रच काप देऊन ठेवायचे आणि त्यानंतर एका स्पूनच्या साहाय्याने हा सर्व गर अलगदपणे एका भांड्यात काढून घ्यायचा. अशा पद्धतीने गर काढला तर आंब्याच्या सालींना खूप कमी गर शिल्लक राहतो. हा शिल्लक राहिलेला थोडाफार गर असेल ना, तर तो स्पूनच्या साहाय्यानेच पुन्हा खरडून घ्यायचा आणि अशा पद्धतीने सर्वच्या सर्व आंब्यांचा गर एकत्र काढून झाल्यानंतर मग तो मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सर पल्स मोडवर साधारण 5 मिनिटं फिरवून घ्यायचा. सुरुवातीला हा रस अगदी घट्ट तयार होतो, पण हा घट्ट रस बऱ्याच जणांना आवडत नाही आणि जरी आंबे गोड असले तरीसुद्धा त्यामध्ये साधारणपणे एक अर्धी वाटी साखर आणि 1 वाटी दूध घालायचं. सर्व व्यवस्थित स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा साधारणपणे 7 ते 8 मिनिटं मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रस व्यवस्थित फिरवून घ्यायचा, जेणेकरून तो अतिशय स्मूथ असा होईल आणि त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकसारखी असेल. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. असा हा साध्या सोप्या पद्धतीने हात न भरता तयार केलेला आंब्याचा रस. विशेष म्हणजे या पद्धतीने जर आंब्याचा रस काढला ना, तर आंब्याच्या फोडीला एवढासाही रस शिल्लक राहत नाही. त्यानंतर हा सर्व रस एका कुठल्याही स्टीलच्या किंवा मेटलच्या भांड्यात न काढता एखाद्या सिरॅमिकच्या बाउलमध्ये किंवा काचेच्या भांड्यात काढायचा. आंब्याचा रस नुसतासुद्धा खूप छानच लागतो, पण तरीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे घालू शकता. यात तुम्ही दूध घालताना थोडंसं केसरही ॲड करू शकता. अशा प्रकारे हा आंब्यांचा मस्तपैकी शाही मँगो रस तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून अगदी गार झालेला हा आंब्याचा रस खाल्ला ना की मन अगदी तृप्त होते. तेव्हा आता यापुढे याच पद्धतीने आंब्याचा रस तयार करा आणि खूप खा, मस्त रहा, स्वस्थ रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.